मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, कावेरीला आता चहा बनवायला सांगितलेला असतो आणि म्हणूनच कावेरी आता किचनमध्ये गेलेली असते आणि हे सगळं करायला मुद्दामूनच इरावतीने सांगितलेलं असतं, कारण इरावतीला कावेरीचा काटा काढायचा असतो आणि त्याचसाठी तिने हे सगळं काही साधून आणलेलं असतं. बाहेर सगळेजण गप्पा मारत बसलेली असतात, का तर आतमध्ये कावेरी चहा बनवायला गेलेली असते. सगळ्यांनाच असं वाटत असतं की कावेरी आता चहा बनवून घेऊन येईल आणि आपण तोपर्यंत मस्त गप्पा मारूया. पण आतमध्ये जेव्हा कावेरी हसत हसत गेलेली असते तीच शेवटचीच, कारण आता कावेरीचा मोठा घातपात होतो, कारण तिथे सिलेंडरचा स्फोट होतो. जेव्हा सिलेंडरचा स्फोट होतो तेव्हा अख्खं घर पेटून उठतं आणि बाहेर असणारे सगळेजण त्या सगळ्यांनाच धक्का बसतो. रमा तर एकदमच चलबिचल होऊन बसते, कारण तिच्यासाठी तिचं आईचं जाणं या सगळ्या वयामध्ये खूप जास्त इमोशनल करणारं होतं. रमा आपल्या आईला कसंबसं सावरायला बघत असते आणि ती म्हणत असते की काही झालं तरीसुद्धा मी माझ्या आईला माझ्यापासून लांब जाऊ देणार नाही. पण तरीसुद्धा तिला सगळेजण थांबवून घेतात, कारण आता रमा त्या आगीत उडी मारायला जात असते. पण आता रमा त्या आगीत उडी मारायला जाणार तेवढ्यातच सगळेजण रमाला थांबवतात. परंतु आता साई जो असतो तो आतमध्ये जायला बघतो, पण तोपर्यंत सगळं काही हातातना घडून गेलेलं असतं. कोणतीच गोष्ट आता हातात राहिलेली नसते, सगळ्या गोष्टी आता घडून गेलेल्या असतात. त्यामुळे आता कावेरी या जगात राहिलेली नसतेच. इरावती आता सगळ्यांसमोर नाटक करत असते आणि ती असं दाखवत असते की तिला याचं दुःख होतंय, पण खरं तर या सगळ्याचा तिला आनंद झालेला असतो. तर ती सीमासुद्धा इरावतीकडे जाते आणि इरावतीला म्हणते, बघितलं ना काय होऊन बसलंय हे सगळं, बापरे हे खूपच वेगळाच प्रकार आहे. पण त्याच वेळेला आता अक्षय तर गेला, मग आता इथे तर काटा काढायलाच हवा ना, कारण मी तुला सांगितलं होतं की अक्षयला इथे घेऊन यायचं नाही, तरीसुद्धा तू माझं ऐकलंस का नाही ना, मग आता भोग तुझ्या कर्माचे फळ, असं सीमाला आता इरावती सांगू लागते. त्याच वेळेला आता प्रचंड धक्का जो आहे तो सीमाला बसलेला असतो, कारण हे सगळं घडवून आणणारी दुसरी तिसरी कोणी नाही तर इरावती आहे हे आता तिला कळलेलं असतं. आणि त्यामुळे आता इरावती म्हणत असते की तुला काय वाटतं हे सगळं ऑटोमॅटिक घडलंय, हा घातपात आहे, पण नाही, हे सगळं काही मी घडवून आणलंय, त्यामुळे लक्षात ठेव की पुढे काय काय होईल ते. इथे आता अभिला कळलेलं असतं की रमाच्या आईचं हे असं झालेलं आहे, त्यामुळे आता अभि धावतच येतो आणि सगळ्यांना याबद्दल माहिती द्यायचं ठरवतो. सगळेजण आता टेन्शनमध्ये येतात, अभिला नेमकं काय सांगायचं आहे.
हा विचार आता तिथे असणारे सगळेजण करतात. तर अभिला म्हणत असतात, अभि बोल ना, काय झालं आहे रमाच्या घरी? तर रमाच्या घरी मोठा स्फोट झाला आहे आणि त्या स्फोटामध्ये असं बोलून तो पुन्हा एकदा थांबतो. अरे अभि, काय झालं आहे बोल ना, असं अडखळतो का आहेस? त्याच वेळेला आता अभि सांगतो की त्या स्फोटामध्ये कावेरी म्हणजेच रमाची आई आपल्यामध्ये नाही राहिलेली, त्यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे खूप मोठा. हे जेव्हा आता इकडे सगळ्यांनाच कळतं ना, तेव्हा खूप मोठा धक्काच आता बसलेला असतो आणि त्याच वेळेला आता हे सगळं काही पचवणं त्यांच्यासाठी खूप जास्त कठीण जात असतं. त्याच वेळेला आता सगळेजण विचार करतात की इथे थांबून उपयोग नाही, आताच्या आता आपल्याला लवकर तिकडे जावं लागेल आणि म्हणूनच ती लोकं आता रमाच्या घरी जायला निघत असतात. पण जानूला आता रमाकांत काका सांगत असतात की कुठेही जाऊ नकोस, तू इथेच थांब, घरातही कोणीतरी असायलाच हवं ना, सगळेजण बाहेर गेली तर कसं चालेल. इथे मात्र आनंदला खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण आज रमाची आई या जगात नाही ही गोष्टच काहीशी न पटण्यासारखी असते आणि त्यामुळेच सगळ्यांनाच खूप जास्त टेन्शन आलेलं असतं. इथे बिचारी रमा ही सुद्धा खूप जास्त रडत असते, तर सीमा तिला आधार देत असते. सीमाला आता कळलेलं असतं की कावेरी आता आम्हाला सोडून गेलेली आहे, याला सर्वस्वी जबाबदारी इरावती आहे. इथे आलेल्या आनंद, अभि आणि त्याचसोबत रमाकांत काकांना घडलेला सगळा प्रकार पंकज काका सांगत असतात आणि त्यानंतर हा असा घात झाला आणि आता त्या आपल्यात नाही राहिलेला, या सगळ्या गोष्टी ते सांगत असतात. तर इरावती हे सगळं काही पाहत असते. खरं तर इरावतीचं लक्ष हे सीमाकडे असतं. सीमा काही बोलते का, कारण तिने जर तोंड उघडलं तरी अक्षयच्या जीवाला धोका आहे हे सुद्धा आता सीमाला माहिती असतं. म्हणूनच आता सीमा तोंड उघडत नाही, शांत राहते. तर इकडे आता साईला रमाची काळजी वाटत असते आणि म्हणूनच तो आपल्या आईला सांगत असतो की त्यांनी कधीपासून पाणीसुद्धा घेतलेलं नाही आहे, तर स्वतःला किती त्रास करून देत आहेत, तू एक काम कर ना, त्यांना पाणी दे नाही. आणि असं बोलून ती म्हणजे साईची आई पाणी द्यायला गेलेली असते. तर रमा मात्र काहीच प्यायला तयार नसते. ती म्हणत असते की मला आता काहीच नको आहे. पण आता रमाला सांगितलं जातं की बाळासाठी तरी कर, कारण बाळ आहे तुझ्या पोटामध्ये, मग आईला असं केलेलं चालणार आहे का? नाही आवडणार ना, मग असं कसं चालेल, आधी दोन घोट पाणी पी. पण आता आई माझ्यात नाही, माझ्या आईला माझं बाळसुद्धा बघता आलं नाही, हे खंत जास्तच रमाच्या मनात असते आणि म्हणूनच रमा जी आहे ती खूप जास्त रडत असते. तर रमाचं हे दुःख इथे असणाऱ्या सीमाला बघवत नसतं. सीमा जी आहे ती विचार करते की बिचाऱ्या रमाच्या वाटेला या सगळ्या काळामध्ये काय काय भोगावं लागतंय, किती प्रसंगांना सामोरं जावं लागतंय, हेच आता दुःख जे आहे ते सीमाला झालेलं असतं. आणि म्हणूनच सीमा जी आहे ती रमाला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. पण रमा जी आहे ती खूप जास्त रडत असते. अचानक तिच्या आईची साथ तिला आता नाही भेटत असते, म्हणूनच तिला खूप जास्त रडू येत असतं.
या प्रेग्नन्सीच्या काळात खरं तर आईसोबत असायला हवी होती, पण आज आपली आईच आपल्याला सोडून गेली याचं दुःख जास्त तिला झालेलं असतं. त्याच वेळेला आता इकडे मात्र खूप जास्त चौकशी सुरू असते. म्हणजे हा अपघात घातपात आहे की मुद्दामून कोणी काही करून आणलंय, काय असंच घडलंय, याबद्दलची सगळी इन्फॉर्मेशन काढली जात असते. त्याच वेळेला आता तिथे सांगितलं जातं की हा अपघातच झाला आहे, कोणी हे मुद्दामून केलेलं नाही, कारण कोणाला याबद्दलची काहीच इन्फॉर्मेशन नसते. मात्र तिथे असणाऱ्या सीमाला माहिती असतं फक्त, पण सीमा काही बोलायला तयार नसते, कारण तसं इरावतीने तिला ब्लॅकमेल केलेलं असतं आणि तिला सांगितलेलं असतं की तू जरा देखील तोंड उघडलंस ना तर तुझा अक्षय जमिनीवर तर त्या विमानाने उतरेल, पण नंतर कुठे गायब होईल तुझं तुलासुद्धा कळणार नाही, असं देखील आता सांगितलेलं असतं. इकडे जी माही असते ती आता त्या गेस्ट रूममध्ये बसून बसून कंटाळलेली असते आणि म्हणूनच ती बाहेर येते आणि ती विचार करते, काय झालं, ही लोकं अजूनही आलीच नाही आहेत का, कुठे गेली आहेत ही लोकं, असा विचार करतच ती बाहेर आलेली असते. आणि त्याच वेळेला इथे दारावर उभी असलेली ती रडत असणारी जानू ही पाहते आणि जानू पाहते तर काय, जानूला तर खूप मोठा धक्काच बसतो. ती विचार करते की सगळेजण रमाच्या घरी गेली आहेत, मग आता रमा इथे काय करते, हा मोठा प्रश्न तिला पडलेला असतो. तरीसुद्धा तिला असं वाटतं की हिला काही माहीत नसेल आणि म्हणूनच ती आता तिच्याशी बोलण्यासाठी म्हणून जाते आणि तिला म्हणत असते की मला माहिती आहे तुला या सगळ्याचं दुःख असेल. तर माहीला इथे काहीच माहीत नसतं की तिथे नेमकं काय काय घडलं आहे. तर आता जानू जी आहे ती तिला प्रेमाने समजावत असते आणि म्हणत असते की तू कधी आलीस. त्यावर आता ती रमा जी असते ती सांगत असते की मी मगाशीच आले, डोहाळे जेवण झालं ना म्हणून. त्याच वेळेला तुझ्या आईचंही बरोबर नाही झालं, तुझी आई जग सोडून गेली मला कळलंय, म्हणूनच तुला हा त्रास होतोय, असंही जानू माहीला बोलत असते. तेव्हा माहीला कुठेतरी जाऊन कळतं की कावेरी या जगात राहिलेली नाही, पण आता माझी आई या जगात नाही आहे तर मी इथे काय करते, मला आता तातडीने तिथे जावं लागेल. त्यामुळे आता ती तिकडनं जायला निघत असते. तर जानू म्हणत असते की तू एकटी जाऊ नकोस, तुला त्रास होईल, मी ड्रायव्हर काकांना सांगते तुला सोडायला, कारण तू एकटी जात असताना मला माहिती आहे तुला या सगळ्याचा त्रास होणार आहे. परंतु तरीसुद्धा माही म्हणत असते की नाही, मी एकटी जाईन, तुम्हीही येऊ नका, तुम्हाला इथे थांबायची गरज आहे, माझी आई आता या जगात नाही ना, असं बोलून ती आता रडायचं नाटक करत असते. तर त्याच वेळेला आता इथे असणारी जी जानू असते ती म्हणत असते की थांब, मी तुला एकटीला जाऊ देणार नाही. तेवढ्यातच तिथे असणाऱ्या ड्रायव्हर काकांना ती हाक मारते आणि माहीला त्यांच्याबरोबर पाठवून देते. पण आता जेव्हा माही तिकडनं निघून जाते तेव्हा जानू त्या जाणाऱ्या माहीकडे पाहत असते आणि त्याच वेळेला आता तिच्या डोक्यात अनेक विचार सुरू होतात की रमाच्या आईचा असा एवढा मोठा अपघात झाला आहे तर रमा तिथे कशी नसेल आणि रमा इथे काय करते, असे अनेक विचार तिच्या डोक्यात येत असतात. पण त्याच वेळेला तिला समजतं की काहीतरी नक्कीच गडबड आहे ते.
तर इकडे पोलीस जे असतात ते आता सगळे कसून चौकशी करत असतात आणि आज रमाचं डोहाळे जेवण होतं आणि त्याच वेळेला हे सगळं झालं. नशीब बिचारी रमा आतमध्ये नव्हती. हे सगळं ना घाई गडबडीत झालं असेल, कार्यक्रमाच्या नादात लक्ष राहिलं नसेल गॅसकडे आणि त्यामुळे हे सगळं झालं असेल असे शेजारचे पोलिसांना स्टेटमेंट देताना बोलत असतात. त्याच वेळेला आता हॉस्पिटलमधनं डेड बॉडी डायरेक्टच आपल्याला स्मशानातच घेऊन जायची आहे असं देखील तिथे बोलत असतात. तर इकडे मात्र बिचारी रमा ही स्वतःला खूप जास्त त्रास करून घेत असते. आनंद, अभि सगळेच जण तिथे असतात. तर आता अग्नी द्यायची वेळ येणार असते. मग आता अग्नी कोण देणार हा मोठा प्रश्न असतो. तर अक्षयचा सुद्धा कॉल लागत नसतो, नाहीतर अक्षयला सुद्धा या सगळ्याची इन्फॉर्मेशन अभिने नक्कीच दिलेली असते. पण आता अक्षयचा फोनच लागत नसतो, त्यामुळे आता अक्षयला कोणीच याबद्दल सांगितलेलं नसतं. आता अग्नी द्यायचा प्रश्न येतो. तर आता पंकज काका म्हणत असतात की मी करेन सगळं, कारण त्यांना मुलगा नव्हता, पण आतापर्यंत माझी खूप त्यांनी काळजी घेतलेली आहे. आणि त्याच वेळेला आता हे सगळं बोलत असताना आनंदला आता फोन आलेला असतो. तर जानू आनंदला फोन करत असते. जानू आता आनंदला म्हणत असते की मला जरा तुझ्याशी बोलायचं आहे. तुला माहिती आहे का, इकडे रमा होती आणि रमाला मी आताच ड्रायव्हरसोबत पाठवलं आहे. तर आता तिकडे रमा कशी असेल, कारण ऑलरेडी रमा इकडे आहे ती कधीपासनाच. तर इथे इरावतीला हे बोलणं ऐकू येतं, त्यामुळे इरावतीला कळतं की नक्कीच माहीने तिथे काहीतरी गोंधळ घातलेला आहे. त्याच वेळेला इथे असणारी जानू हे सगळं काही घडलेलं सांगत असते. म्हणजेच ती रमा नसून दुसरी कोणीतरी असेल का, हा प्रश्न आता तिथे असणाऱ्या जानूला पडलेला असतो. पण ती काही पुढे बोलणार तितक्यातच आनंद फोन ठेवतो, कारण त्याला हॉस्पिटलमधून फोन येत असतो असं तो सांगतो. पण आता आनंदने फोन ठेवल्यावर जानू पूर्णपणे विचार करते की एवढा सगळा मोठा प्रसंग घडला आहे तर रमा इथे कशी असू शकते, म्हणजे ही रमा नाही आहे का, ही माही तर नाही ना, असे अनेक विचार तिच्या डोक्यात येत असतात. तर आता चला पुढची वेळ आली अग्नी द्यायची, काय करायचं आहे. तर पंकज काका पुढे येऊन सांगत असतात की मी अग्नी देणार आहे. पण त्याच वेळेला रमा म्हणत असते की नाही, माझ्या आईला अग्नी मीच देणार. त्याच वेळेला आता रमाला सगळेजण थांबवत असतात आणि म्हणत असतात की असं कसं करून चालेल, मुलगा लागतो मुलगी नाही. पण तरीसुद्धा रमा म्हणत असते की आजपर्यंत माझ्या आईने माझ्यासाठी खूप काही केलं आहे आणि या घराचा मुलगा म्हणून मी सुद्धा काही कर्तव्य बजावले आहेत, त्यामुळे मी माझ्या आईचा मुलगाच आहे आणि माझ्या आईला अग्नी मीच देणार असं देखील रमा आता बोलत असते. त्याच वेळेला आता मावशी आणि इतर सगळ्यांनाच रडू येत असतं. इकडे आता माही ही पोचलेली असते आणि माहीने काही गडबड करायला नको म्हणून इरावती आधीच सावध असते. इरावती माहीला म्हणते, अगं मूर्ख मुली, तू इथे कुठे आलीस? त्याच वेळेला आता माही सांगत असते की मी काय करू, मला तिकडनं पाठवून दिलं ड्रायव्हरकडनं इकडे, मग आता मला इथेच यावं लागलं ना. आणि इथे मोठा गोंधळ काय झाला आहे, तर इथले ऑलरेडी गोंधळ मी सोडवत आहे आणि हा तुझा छोटा गोंधळ घेऊन बसू का?
इथे आता मी जास्त वेळ नाही थांबू शकत. तू एक काम कर, तू इकडनं निघून जा आणि तुला मी पैसे देते, पबमध्ये जा आणि किती पार्टी करायची ती कर. आणि असं बोलून ती माहीला तिकडनं घालवून देते. इकडे मात्र आता अग्निदेची वेळ आलेली असते. इरावती मात्र नाटक करत असते रडायचं आणि ती आता कावेरीच्या त्या प्रेताला नमस्कार देखील करते. इकडे आता पूर्ण तयारी झालेली असते. रमाच्या डोळ्यात मात्र अश्रू दाटून आलेले असतात, कारण आता आईची शेवटची आठवण, आई आता आपल्यात नाही आहे, हे तिला खूप जास्त त्रासदायक देणारं असतं. सीमाला आता या सगळ्याबद्दलची माहिती असते. आता सीमा ठरवते की नाही, या सगळ्या गोष्टी लपून ठेवायच्या नाहीत, काही झालं तरी अक्षयला आणि त्याचबरोबर रमाला या गोष्टी सांगायच्याच, असं आता सीमा ठरवते. पण आता या घडीला सीमासमोर रमा असते आणि सीमा रमाला घडलेला सगळा प्रकार सांगते. कावेरीचा जो अपघात झालेला आहे तो मुद्दामून घडवून आणलेला आहे. माझी चूक झाली की मी इरावतीला इथे आणलं. रमा म्हणत असते की म्हणजे आई तुम्हाला म्हणायचं काय आहे? त्याच वेळेला आता सीमा सांगत असते की बघ, तुला माहिती आहे का, इथे इरावती आली आणि मगाशी तिने कावेरीला काय सांगितलं, जा जरा चहा बनवून आणा. हे सगळं काही तिने मुद्दामून केलं. याचा अर्थ हा सगळा घात जो आहे तो त्यांनीच घडवून आणलेला आहे, असं देखील आता सांगितलं जातं. त्याच वेळेला आता रमा जी आहे ती तिथे उभ्या असणाऱ्या इरावतीकडे पाहते. रमाला आता राग आलेला असतो की आपल्या आईला या मूर्ख बाईमुळे आपण गमावलं आहे. त्याचं दुःख तिला खूप जास्त असतं आणि त्यामुळे रागसुद्धा भयंकर असतो, कारण त्याच्यामुळे अजूनपर्यंत खूप त्रास ती ऑलरेडी सहन करत होती आणि आज तिची आई तिच्यापासनं लांब गेली आहे याचं दुःख जरा जास्तच तिला असतं. आता रमाच्या खांद्यावर मटकं दिलं जातं आणि रमा जी आहे ती आता अग्निसुद्धा देणार असते. आता ती गोल गोल फिरते आणि त्याच वेळेला आता तिच्या मनात फक्त राग आणि राग असतो, कारण समोर इरावती उभी असते. इरावतीकडे ती पाहत असते आणि इरावती मात्र समोर असलेल्या कावेरीच्या प्रेताला नमस्कार करण्याचं नाटक करत असते आणि ती असं दाखवत असते की तिला किती दुःख झालं आहे, पण तिच्या चेहऱ्यावरचं ते दुःख हे दुःख नसून आनंद आहे हे स्पष्ट रमाला दिसत असतं. रमा बिचारी पूर्ण गोल फिरते आणि ते मटकं फोडते. त्यानंतर आता कसंबसं तिला सावरलं जातं, कारण तिच्यासाठी हे खूप मोठं दुःख असतं आणि त्यातच ती प्रेग्नंट असते आणि त्यामुळे तिला जास्त स्वतःला त्रासही करून घ्यायचा नसतो आणि त्यामुळे सगळेजण तिला सावरतही असतात. त्याच वेळेला आता पंकज काका जे असतात ते आता तिच्या हातात ते लाकूड देतात आणि तिला अग्नी लावायला सांगतात. त्याच वेळेला आता रमाच्या डोक्यात अनेक विचार येऊ लागतात, कारण रमाला माहिती असतं की हे सगळं काही घडवणारी इरावती आहे. त्या इरावतीला आता तर मी सोडणार नाही हे तर तिने मनाशी ठाण मांडून ठेवलेलं असतं. त्याच वेळेला आता तिला खूप जास्त रडू येतं, कारण तिची आई आता आपल्यात नाही याचं तिला दुःख खूप असतं. आईसोबत घालवलेले सगळे क्षण रमाच्या डोळ्यासमोर येतात. आईने सांगितलेलं आहे की प्रेग्नन्सीमध्ये हसायचं, कायम हसत राहायचं, रडायचं बिलकुलही नाही. हे सगळे प्रसंग तिला आठवतात आणि तिला अजूनच जास्त रडू येतं.
आणि त्याच वेळेला ती आता आईजवळ उभी राहून शपथ घेते की काही झालं तरी मी माझं बाळ या लोकांच्या हाती देणार नाही, मी माझ्या बाळाला न्याय मिळवून देणारच आणि या इरावतीला धडा शिकवल्याशिवाय मी शांत बसणार नाही, असं देखील आता रमाने ठरवलेलं असतं. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं आता इरावती सगळ्यांना आपल्या तालावर नाचवत असते. म्हणजेच आता इरावतीने सगळीकडेच आपले हिशोब चुकते करायचं ठरवलेलं असतं. ती आता मुद्दामून इथे साईल आणि त्याचसोबत तिची आई या दोघांनाही पैसे देऊ करते. त्याचबरोबर पंकज काका आणि त्याचसोबत इथे असणारे जे मावशी असते त्यांनासुद्धा उद्ध्वस्त करायचं ते ठरवते, कारण त्यांनासुद्धा आता रमाच्या आयुष्यातनं तिला बेदखल करायचं असतं. आता पोलीस तर पंकज काका आणि त्याचसोबत तिथे असणाऱ्या या मावशीलासुद्धा घेऊन जातात. तर मावशी जाताना खूप जास्त रडत असते आणि रमाला मिठी देखील मारत असते. तर साईच्या आईला पैसे देऊ करत असते आणि ती सांगत असते की तुम्हाला आता इथे राहायचं नाही आहे, तुम्हाला इथून लांब निघून जायचे, कारण रमाचा जो सपोर्ट सिस्टम असतो तो सगळा काही काढून इकडे त्या इरावतीला घ्यायचा असतो आणि म्हणूनच इरावती हे सगळं काही करत असते. इकडे मात्र आता साईची आई बॅग वगैरे भरून निघालेली असताना साई तिला विचारत असतो की हे सगळं काय आहे. पण आता साईची आई म्हणत असते की आपल्याला इथे थांबून चालणार नाही, कारण इरावतीने तसं धमकावलेलं असतं ना. तर पुढे आता सीमा जी असते ती रमाला सांगत असते की रमा, तुला माझी शपथ आहे, तू इथे थांबू नकोस, कारण इथे तुझ्या बाळाला आणि तुझ्या जीवाला धोका आहे. पण रमा म्हणत असते की नाही, या इरावतीला तर मी चांगला धडा शिकवणार तेव्हा मी शांत बसणार आणि काही झालं तरी मी इथून हलणार नाही, मी गेस्ट हाऊसमध्येच राहणार, असं देखील रमा आता सीमाला सांगू लागते. तर सीमाला हे ऐकून खूप मोठा धक्काच बसलेला असतो. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा.